खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे विद्रोही कविता. अरे मेलेल्या मढ्या, का कुणास ठाऊक तुला जाग येत नाही? अरे मेलेल्या मढ्या, का कुणास ठाऊक तुला जाग येत नाही? विस्कटून सारे सरणातील लाकडं तू उभा राहत नाही. धुरांच्या लाटात झाकून गेले तुझे कालचे पाप पुण्य. धुरांच्या लाटात झाकून गेले तुझे कालचे पाप पुण्य. गावकरी हसतात आता पाहून तुला छिन्न विछिन्न. रडणाऱ्याच्या डोळ्यातही पाणी उरले नाही. रडणाऱ्याच्या डोळ्यातही पाणी उरले नाही. आगीच्या ज्वाळात जळत असूनही तू काहीच बोलत नाही. चिता थंड होईल लवकरच. चिता थंड होईल लवकरच. राख उरेल फक्त माती. अरे मढ्या, सांग ना कुठे जडली होती तुझी नाती गोती? ओवाळून पाहिलं तुला, घंटा शंखही वाजवले. ओवाळून पाहिलं तुला, घंटा शंखही वाजवले. डोळ्यात आसवांचे थेंब, देहावर फुलंही चढवले. अरे उठ, जागा हो खडबडून. अरे उठ, जागा हो खडबडून. पग मग पळतील कसे? पग मग थरथरतील कसे? पग मग ओरडतील कसे तुला भूत भूत म्हणून? मित्रांनो, कविता आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.